नमस्कार, Rajashris Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. खूप दिवसांनी मी आता आज परत आलेली आहे. आपल्याला एक छान नाश्ता दाखवणार आहे. हिरव्या मुगाचे जे सालवाले मूग ज्याला म्हणतात त्याचे मी ढोकळे करणार आहे गव्हाच्या पिठासोबत. तर आता मग सुरू करूया आपण रेसिपीला. आज मी इथे आपल्याला मुगाचा साल असलेले मूग, त्याचे ढोकळा, गव्हाचा पीठ आणि सालीचं मूग असलेले हे वाटून मी 5-6 तास भिजत ठेवले आहेत. बघू शकता आपण, छान फुललेले आहेत. आता हे आता उपसून मिक्सरमध्ये वाटून घेऊन हिरवी मिरची, हळद, कोथिंबीर, कढीपत्ता घालून आपण ढोकळा बनवूया. सॉफ्ट ढोकळा बनेल, पौष्टिक असा प्रोटीनयुक्त छान खायला ढोकळा बनवूया. आता ह्या पाण्यात पाणी काढून घेतलेलं आहे. मुगाची डाळ जी आहे हिरवी सालवाली मूग, ह्याच्यामध्ये मॅक्झिमम प्रोटीन असतं, तर ते आपण आता मिक्सरमध्ये घालून वाटून घेऊया. त्याच्यामध्ये जिरं, हिरवी मिरची आणि कोथिंबीर पण आपण घालू शकतो. आता मिक्सरमध्ये बारीक वाटून मी घेणार आहे. मिरच्या घातल्यात, कोथिंबीर घातलेली आहे आणि जिरं घातलेलं आहे. हे बघा, आता आपल्याला वाटून झालेलं आहे असं. त्याच्यामध्ये मीठ घालूया आपण आणि अगदी करताना सोडा घालायचा आहे थोडासा. इनो घालायचा नाही तर आपल्याकडे खायचा सोडा असेल, बेकिंग सोडा, तर तो घालायचा. छान फ्लफी होतात म्हणजे. आता आपण ह्या बाउलमध्ये पीठ घेतोय, गव्हाचं पीठ, हळद घालतोय, छान रंग येईल त्याच्यामुळे, हळदीमुळे. हिंग घालूया, मीठ घालायचंय आपल्याला. आणि हे जे वाटलेलं आहे मुगाचं ते आता आपण त्याच्यामध्ये घालून मिक्स करायचं आहे. अगोदर आपण पाण्याने मिक्स करून घेऊया आणि मग सगळं एकत्र घालून थोडंच बॅटर. आता हे आपण वाटलेले मूग आहेत ते एक वाटी भरून आता ह्या गव्हाच्या पिठामध्ये घालायचं आहे.
आता मी ह्याच्यात थोडीशी कसुरी मेथी घातलेली आहे आणखीन पौष्टिक होण्यासाठी. छान ढोकळे सॉफ्ट आणि फ्लफी होण्यासाठी आपण त्याच्यामध्ये इनो घालतोय अर्धा चमचा आणि थोडंसं किंचित पाणी घालतोय. भांड्याला आता मी तेल लावून घेतलंय चहूबाजूने आणि आता हे ओतूया आपण ह्याच्यामध्ये. 2-3 वेळा आपण टॅप करून घ्यायचं असं व्यवस्थित ठेवायला आणि त्या कुकरमध्ये मी ठेवणार आहे ह्याला 15 ते 20 मिनिटंपर्यंत. बघा किती सुंदर ढोकळा आपला तयार झालेला आहे, बघू शकता. आता आपण हा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा सगळ्याकडनं असा ओपन झालेला आहे, निघालेला आहे. आता आपण ह्याला उलटं करून घेऊया. आता आपण ह्याला छान कट करूया आणि पाहिजे असेल तर फोडणी देऊ शकतो, नाहीतर एका फ्राय पॅनमध्ये तेल टाकून आपण त्याला वर गार्निश करू शकतो. कोथिंबीर, खोबरं असं घालून फोडणी देऊ शकतो. हे बघा मी दाखवते एक तुम्हाला. हे बघा, वरून फोडणी देऊ शकतो, नाहीतर हे आपण तेलामध्ये, थोड्याशा तेलामध्ये आपण फोडणी देऊन गार्निश करूया. हे बघा ढोकळे आपले कसे छान तयार झालेले आहेत. आता आपण ह्या ढोकळ्याला छान फोडणी देऊया. राई, हळद, हिंग, कढीपत्ता, हिरवी मिरची, कोथिंबीर, खोबरं असं सगळं घालूया. आता मी राई घातलेलं आहे, हळद घातलेलं आहे, हिंग घालूया थोडासा आणि तीळ घालायचं, छान लागतं तीळ घातलं की चविष्ट अशी. थोडीशी तीळ घालते मी. कढीपत्ता घालूया, हिरवी मिरची घालते, हळद घालते.
अशी फोडणी घालायची हिरव्या मिरचीची, तीळ, खोबरं, कोथिंबीर. ॲक्च्युली याला फोडणी नाही दिलं तर असं पण नुसतंच खाऊ शकता. छान चहा कॉफी बरोबर सकाळचा ब्रेकफास्ट करू शकता. आता आपण कोथिंबीर घालूया ह्याच्यावरती आणि खोबरं घालायचं. खोबरं घातलं नाही तरी चालतं, नसेल तरी चालतं, पण खोबरं घालूया. गार्निशिंग छान झालं पाहिजे. बघा किती छान सुंदर ढोकळा तयार झालेला आहे. हे बघा, तर आपण करून बघा, खूप फ्लफी आणि सुंदर असा टेस्टी ढोकळा तयार होतो. आपल्या नाश्त्याबरोबर आपण नाश्ता सकाळी घेतो, त्याच्यावर चहा कॉफी घेऊन मस्त आपण सकाळचा नाश्ता आपण केलेला आहे. चला तर मग आपण आपल्या माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.